भितून सरला खंय रे तो गेला हो गेल्लो मेळाक ना बरं तुका तो.
अरे बाबा, भितर घरान एक कोण तरी इलो, हेल्मेट घालूनच इलो आणि मी घरान पुशी न्हू, पुशी आसलो आनी हाका घेवन तेचो आजो थंय बसलेलो. बसलो म्हणटकच तो एपल खाता, एपल खाता खाता जो कोण इलो न्हू हेल्मेट घालून ताका उखल्लो, तो गेलो घेवन घेवन गेलो. आनी त्या बरोबर आनी मी हयसर आड्डी मारले न्हू, तितक्यान त्या वाड्यार रोहितान आनी ते धांवान इले.
ओके. बाबू.
तेंच्यांनी घट धरलो म्हणून तो गावलो कोण तो.
हा, लोकलान सगळ्यांनी तेका धरले.
घट धरलो, घट धरलो. हो हो हो.
ओके ओके. हो बाबू होत न्हू?
आ ह्यो दोन वर्सां आतां बारा तारखेक.
कितल्या वर्साचो बाबू? हा, ओके ओके ओके, बरोबर.
हो.
कितल्यांक सुमार हे घटना घडल्या?
आत्तां रे साडे सात पावणे आठ म्हटले.
हय न्हू? ओके.
हो, पावणे आठ जाली.
ते कांयतरी भाड्याचे घर बीन विचार.
आनी खंय तेच्या कडेन सुरी आसली खंय का, सुरी आसली म्हणटा.
आं, ओके ओके.
पूण मी म्हणटा तो घरान कसो इलो काय म्हणटा आ.
आई, तुमचें नाव कशें पूर्ण?
माझा चंद्रिका चंद्रकांत वेंगुर्लेकर.
बरें.
हो.